बाजारचं.
सगळं भांडूनच सांगितलं पाहिजे का? अंगठा बहादूर आहे. बरोबर. आजी राहते कुठं आता?
इथं राहते, कैलास कदमच्या घरा शेजारी. कुठं बघत आहे? इथं झोपडपट्टीत पलीकडून.
कोणाच्या?
कैलास कदमच्या शेजारी.
बरं, वर्गातच होते ते माझे. चालतंय आजी, जातो पुढे, अजून खूप गेम घ्यायचे. ओके आजी, I love you म्हणली का नाही कधी आजोबाला होते तोपर्यंत? I love you आजे, अगं थांब, मी काय म्हणतोय आजे, I love you म्हणली का नाही आजोबाला कधी?
जय भीम म्हणायचं, I love you कशाला?
आजे, आजे हो, आजे, आजे सावकाश खाली जा आजे, आजे जाऊ दे की पुढं मला आता. चल, आजीसाठी एकदा जोरदार टाळ्या. आजी घे बसून. काय? ए, अरे थांब की, तुला पण जोर आला काय? आजी थांब, आजी बाय बाय, आजी बाय बाय, आजी बाय बाय बाय. आजी हो. हा, ते कदमांच्या शेजारी राहतात बरं का ताई. ताई कदम पोचले का आजी? भारीच मॉडेल आहे बाबा हे पिंपरीचं. चला तर आता ज्यांच्याकडे पहिला गेम आपण सुरू करू, कारण ऑलरेडी आता बराच वेळ झाला आपल्याला सुरू करायला हवा कार्यक्रम. तर पहिला गेम सुरू करू. ज्यांच्याकडे कॉईन आहे 1 रुपयाचा, 2 रुपयाचे, 5 रुपयाचे, ज्यांच्याकडे कॉईन असेल, कॉईन शिक्का यावर स्टेजवर, नसेल तर उसना घ्या कोणाकडून पण, लवकर चेक करा या पटकनवर. सोपा गेम आहे, हातात फक्त कॉईन ठेवायचा, एवढा सोपा गेम आहे. उपस्थित सर्वांचं अन्य बॅकग्राऊंड.
आज आमचे जे काही आहे ते सर्व आहे ते जगणे.
ओके, लकी ड्रॉ तर शेवटी काढणार आहे आपण, किंवा मध्ये आधी काढत तर. अरे वा, मेट्रो पण दिसते इथून. बघा मागे बघा मेट्रो. कोण कोण बसले मेट्रोत? मेट्रोचा ड्रायव्हर सुद्धा कार्यक्रम बघतोय.
आणि बाणी, हे शब्द आणि हे सुख आणि दुःख, हे स्वप्न आणि वास्तव, ही भूक आणि तहान.
शेगडे किती आहेत? मॅडम, मोबाईल द्या बरं. आपण लकी ड्रॉ मधून सुद्धा बक्षिसं देतोय, शेवटी तर देणारच आहे, परंतु तुम्हाला एक नाव अनाऊन्स करतो. फ्रीज आहे, एक fridge, 32 inch TV, washing machine, cooler 4, mixer 4, home theatre 4, gas शेगड्या 4, table fan 4, इस्त्र्या 5, हे टोटल 28 बक्षिसं आणि 100 पैठण्या, 128. वा, सगळ्यांनाच काही ना काहीतरी मिळणार आहे म्हणायचं. ओके नाही दादा?
हो.
मिशा छान आहे.
हो.
लग्न झाले?
हो.
मालकीन आलेत?
आल्यात ना.
कुठे? ताई कुठे बसल्या तो? ताई तुम्हीच ना? हात वर करा की. ए फुगेवाले, ए फुगेवाले, अगं थांब की, इथं परिस्थिती काय आहे? हा ताई, किती वर्ष झाली लग्नाला?
6 वर्ष.
6. 6च ना? छान आहे जोडी. काय करता तुम्ही?
कंपनीत सुपरवायझर.
कंपनीत येत. आणि ताई तुमच्या सुपरवायझर?
त्या सुपरवायझर.
ओके, आपण काय देऊया आता शेवटी? काय बक्षीस आहेत? इस्त्री, इस्त्री देऊया 5. वंदना मसुरे प्रकाश, कोण हे? नवऱ्याचं नाव शेवटी टाकणाऱ्या वंदना मसुरे प्रकाश. कोण आहे वंदना मसुरे प्रकाश? आहे का वंदना ताई? असेल तर पटकन हात वर करा, कारण वेळ कमी आहे आपल्याला. पटपट पटपट पट लकी ड्रॉ काढायचे आहेत. वंदना ताई तुम्ही आहेत का? नाहीये का? नाहीये? हो ना, थांबा थांबा थांबा, धरा. कुठे गेले? हा धरा तुमच्याकडे. चला, नीट जपून ठेवा. हा चष्मा छान. प्रतिज्ञा अमोल चंदन शिवे, प्रतिज्ञा अमोल चंदन शिवे. हे अरे चिठ्ठ्या टाकून काय गोधड्यात जाऊन झोपल्या काय ह्या ताई? हा, कोण यांची मैत्रीण? कोण आहे मैत्रीण यांची? हाजीर ते वजीर बर का, नाव नसेल तर चिठ्ठी हे बघा कॅन्सल. कुठे गेले चष्मेवाले ताई? हा धरा ताई, जाताना परत द्या. हा, घरी घेऊन जाऊ नका, चष्मा छान आहे. शीतल शिवकुमार जोगदंड, शीतल शिवकुमार जोगदंड. हाय, तुमची तुमची वहिनी आहे? अरे वा, या इकडं. क्या बात आहे, जोरदार टाळ्या ताईंसाठी. तर मिळणार काय होतं?
गिफ्ट आता काय माहित.
इस्त्री होती. हा, तुमची वहिनी इथं नाहीये, त्यामुळे इस्त्रीचा बॉक्स तुम्हाला मिळणार, इस्त्री आम्हाला मिळणार. चालतंय?
चालतंय.
काय नाव तुमचं?
माझं स्नेहा अमोल सावदेकर.
काय करता?
मी वर्ग घेते.
वर्ग? कसला वर्ग?
धम्मकी पाठशालाचा.
ओके, आणि ते काय करतात तुमचे?
त्यांचं फॅब्रिकेशनचं शॉप आहे.
अरे वा, चांगलं आहे. आणि या काय करतात?
ती घरीच असते.
घरीच असते काय? त्यामुळे आज पण घरीच थांबल्या काय?
येणार आहे, ती तयार व्हायला लागली म्हणजे.
तयार व्हायला तयार. बायांचं डेंजरच असतंय बाबा, मेकअप बिकअप आहे का नाही? आपलं कसं असतं?
आपलं शॉर्टकट मध्ये काम असतं.
शॉर्टकट म्हणजे कसं?
टी शर्ट घातला, पॅन्ट घातली, काम झालं.
घालावंच लागणार ना, तसंच कसं फिरणार टी शर्ट वर? हा, आणि मेकअप काय नसतोच आहे का नाही? भांग पाडला चला.
हो.
बायांचं कसं असतं?
त्यांचं काय 5 मिनिटात कधी उरकतच नाही.
एक तास लागतो ना?
1 तास, 1.5 तास.
फाउंडेशन लावा, मस्करा लावा, आयलाइनर लावा, है ना? आणि आपण पॉन्ड्स पावडर लावा, चला. वहिनी, अ वहिनी, हे मॉडेल कोणाचं आहे? वहिनी कुठे गेल्या? उठा की, नुसते बसत आहे. हे लग्न झालं तेव्हा पण अशाच मिशा होत्या, तशाच होत्या. त्या मिशांचा तुम्हाला काय त्रास नाही ना? अहो म्हणजे काय काय बायकांना मिशा आवडत नाही, दाढी आवडत नाही, काय कायना आवडते. चला चष्मेवाले हा घ्या, तुम्हाला शोधत होतो गेले अर्धा तास झालं मी. प्रतिज्ञा भरत बिराडे, यांचं बिराडा आलाय का नाही, का घरीच बसल्यात काय माहिती. प्रतिज्ञा बिराडे. चला बाकीचे शेवटी काय काय चिठ्ठ्या टाकून स्वयंपाक करायला गेले असतील घरी, आपण थोड्या वेळ नाही काढू, चालेल ना?
Okay okay.
मिशा एकदा पिळून दाखवा. त्यांचं नाव काय?
ते मनीषा.
चांगलंय, भेटून छान वाटलं तुम्हाला. चष्मेवाले ताई द्या की. अ दादा, अ मिशावाले हे ते आलेले नाहीत, पण ते बहुतेक येऊन टाकून गेले असतील, तर बघा काय करायचं आता ते. चला काय करू आता तुमचं, एक काम करा, कुस्त्या खेळा. हे कोण आहे? इकडे या. किती तोळ्याचं गळ्यात घातलंय एवढं? हा इकडे या, इकडे या. अहो, धडकलं ना मला. आय! इकडे या ताई, ताई इकडे या लवकर. चला जोरदार टाळ्या ताईंसाठी. पहिला नंबर ज्यांचा येईल त्यांना हा?
बोरबाळ सत्रीन भेट.
हा सप्रेम भेट. ताई तुमचं नाव काय?
कल्पना दिगंबर सोनकांबळे.
कोणी दिलं सप्रेम भेट?
नंदनी.
नंदनी. नवऱ्यांना नाही दिलं?
नाही.
का बरं?
काय माहिती.
काय माहिती. चला असू द्या. ए, मम्मी मम्मी मम्मीला काय चालवलं काय किडनॅप करू बस कधी. चलो करायचं काय आता, पहिला गेम सुरू करू आपण. पटपट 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 जाऊ आपण एकदम, चालेल ना? छान दिसतंय सगळे, छान नटू. ए माझ्या लग्नाला आला काय तुम्ही चौकी? बसा पुढे जाऊन, सोफ्यावर बसा किंवा मागे जाऊन बसा, पुढे येऊ नका. चला चला आपण आधी छानपैकी डान्स करू, डान्स नंतर गेम सुरू करू. कॉईन कुठे? दाखवा कॉईन, कॉईन दाखवा. हा ताई तुम्ही कुठून आल्या?
इथंच आहे पिंपरीत.
इथंच म्हणजे काय?
वैशाली नगर.
होय, काय करतात ते?
मी कामाला जाते.
तुम्ही नाही हो, ते
ते नाही, लग्न नाही झालं.
हे मॉडेल वर कस काय आलं?
मनोज भाऊ, कसं करायचं हे? हा, लग्न न झालं तर बरं असं ते इकडे. तुम्हाला स्टेजवर आहे तोपर्यंत जर लग्न केलं तर गेम मध्ये पुढे एंट्री चालेल. इकडे एक, अहो थांबा की ताई, जागेवर नाही हो, नाही मग काय करते इथं? थांबा, या की इथं. कसला नवरा पाहिजे?
हो, नको मला.
नको मला म्हणजे काय? माझ्या काय खिचे ही काय आणलाय होय मी? मला नको, मला नको. तुमचं तुमचं चाललंय ना भविष्यात हो. तुम्ही काय करता म्हणल्या?
कामाला जाते.
असं आहे काय? बरं झालं, काम करा, काम करा, चांगला नवरा मिळेल तुम्हाला शेंबडा. इकडे कसं काय पडताल खाली. ए, कोण कोण आले लग्न न झालेले वर रे? तुम्ही का चष्म्यावाले तुम्ही?